नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता कधी? सविस्तर माहिती पहा या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार या योजनेचा हप्ता पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणपणे 9 ते 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. सध्या काही अफवा पसरत आहेत की ही योजना बंद होणार आहे, पण मिळालेल्या विश्वसनीय माहितीनुसार या अफवांमध्ये काहीही तथ्य नाही. योजनेचा 7वा हप्ता पात्र शेतकऱ्यांना निश्चितपणे मिळेल. निवडणुकीच्या काळात ही वार्षिक मदत 15,000 रुपये केली जाईल असे आश्वासन दिले होते, पण आता ही रक्कम वाढणार नसून ती 12,000 रुपयेच राहणार आहे. यामध्ये केंद्र सरकारकडून 6,000 रुपये आणि राज्य सरकारकडून 6,000 रुपये असे विभाजन आहे. यामुळेच मदतीच्या रकमेत कोणतीही वाढ झाली नाही. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता कधी? सध्या या हप्त्याच्या तारखेबद्दल कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र मिळालेल्या माहितीनुसार हा 2000 रुपयांचा हप्ता बैलपोळा सणाच्या आसपास जमा होण्याची शक्यता आहे. ही केवळ एक शक्यता असून अधिकृत घोषणा झाल्यावरच निश्चित तारीख कळेल. या 7व्या हप्त्यासाठी राज्यातील सुमारे 96 लाख शेतकरी पात्र ठरतील. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.